भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील 5 दिवसांपासून सुरू असलेल्या आमरण उपोषणाची उपविभागीय अधिकारी भंडारा यांच्या आश्वासनानंतर सांगता करण्यात आली. महाराष्ट्र शासनाच्या खास बाब म्हणून गोसेखुर्द प्रकल्पबाधित मौजा खापरी रेहपाडे या गावाच्या पुनर्वसन संबंधाने गावठाण जमीन मालमत्ता संपादित करण्याबाबतच्या कार्यवाहीवर आक्षेप घेऊन मौजा खापरी रेहपाडे येथील मालमत्ता धारकांनी भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 6 फेब्रुवारी 2025 पासून आमरण उपोषण सुरू केले होते. त्या अनुषंगाने उपोषणकर्त्यांचे म्हणणे ऐकण्याकरिता उपविभागीय अधिकारी भंडारा, जिल्हा पुनर्वसन अधिकारी भंडारा, कार्यकारी अभियंता गोसेखुर्द पुनर्वसन विभागीय पथक नागपूर आणि उपविभागीय अभियंता गोसेखुर्द पुनर्वसन विभागीय पथक नागपूर यांनी भेट दिली आणि उपोषणकर्ते यांचे म्हणणे ऐकले आणि त्यावर चर्चा करण्यात आली. त्यानुसार काही मालमत्ताधारक यांची मालमत्ता या कार्यालयाद्वारे तयार करण्यात आलेल्या निवड्यांमध्ये सुटलेली आहे. त्याकरिता उपोषणकर्त्यांनी जिल्हाधिकारी भंडारा यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात यावी. त्यामध्ये सदर प्रकरणाच्या कार्यवाहीमध्ये अंतर्भूत असलेले सर्व प्रशासकीय विभागाच्या अधिकारी यांना बोलविण्यात यावे असे आपले म्हणणे मांडले. त्यानुसार पुढील आठवड्यामध्ये जिल्हाधिकारी भंडारा यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात येईल. त्यामध्ये सर्व प्रशासकीय विभागाच्या अधिकारी यांना बोलविण्यात येईल. सदर बैठकीमध्ये जिल्हाधिकारी भंडारा यांच्या आदेशाप्रमाणे पुढील कार्यवाही करण्यात येईल. तोपर्यंत या कार्यालयामध्ये मोबदला उचल करण्याच्या अनुषंगाने सादर केलेल्या कागदपत्रे फक्त जमा केले जातील. त्यानंतर त्यांना मोबदला वाटप करण्याची कार्यवाही तूर्तास थांबविण्यात येत आहे, असे आश्वासन उपविभागीय अधिकारी तथा भूसंपादन अधिकारी भंडारा यांनी दिल्याने मागील 5 दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेले आमरण उपोषण दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता दरम्यान थांबविण्यात आले. उपोषणकर्त्यांना लिंबू पाणी पाजून उपोषणाची सांगता करण्यात आली.